Audio Jungle. Audio Jungle.
Hello, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत करते. तर तुम्ही आता इथं बघू शकता, मी तर सकाळी उठलेली आहे आणि मी तुम्हाला आज एक कारण सांगणार आहे, कारण की माझ्या चार दिवस सुट्ट्या घेऊन काहीही उपयोग झालेला नाही. कारण की का कारण की मी जसे कामावरून सुट्टी घेतलेली दिवाळीनिमित्त, म्हटलं आराम वगैरे होईल, पण माझा एकही पर्सेंट आराम झालेला नाही. सारखं जशी मी घरी थांबलेली तशा माझं मागं धुणं भांडे, धुणं भांडे घरावर, धुणं भांडे घरावर, धुणं भांडे घरावर, तर माझं मागं हेच काम चालू आहे. आणि काल पण मी ना हे हेच मी कालच्या कपड्यांच्या ज्या घड्या करत आहे, मी तेच सांगत आहे. काल किती कपडे मी धुवून काढले तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्या आता तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओमध्ये थोडं स्पीड मोडमध्ये मी व्हिडिओ बनवेल तर तुम्हाला नक्कीच कळेल, कारण की असे एक एक सांगत बसले तर भरपूर वेळ लागणार आणि व्हिडिओ पण काही तुमच्या लक्षात नाही येणार त्यासाठी. आणि हे जे काही कालची धुवून आणलेले कपडे त्याची घडी करायची बाकी होती, ते इथं खुर्चीमध्ये बघू शकतो एवढे सारे कपडे होते ना, कारण की घड्या घालायला सुद्धा वेळ नाही, कारण की फराळ पाणी, धुणं भांडे घर आवरायचं, परत फराळ पाणी जे काय असतं आपलं, चिवडा, चकली, शंकरपाळे, लाडू जे काय आपल्याला येतं. तर आणि इथं ना खूप दिवसापासून माझ्या मागं म्हणजे थोडी अशी किरकिर चालू होती की बनव लवकर, बनव लवकर. आता तुम्ही सांगा, मी सकाळी दहाला जाते, संध्याकाळी आठ, साडेआठ, नऊ वाजता मला घरी यायला, आणि कामावरती एवढा लोड असल्या कारणाने ना मला डायरेक्ट घरात एकही काम करण्याची इच्छा असायचीच नाही, कारण की मी सकाळीच थोडंसं जेवण शिल्लक बनवून जायची, तर आम्ही घरी आल्यावर तेच खायचो, कारण की नंतर तिकडनं आल्यावर थकवा भरपूर राहायचा आणि वेळही भरपूर व्हायचा, नऊ, सव्वा नऊ, आठ, साडेआठ, पावणे नऊ असे व्हायचे. तर आणि काम खूप लोडचं असल्यामुळे ना फार थकवा तेवढा जाणवायचं, डायरेक्ट खवाटे वगैरे पूर्ण बॉडी पेन व्हायचं. काय करणार आहे आता, थोडं आपल्या अडीअडचणी सोडायचं म्हटल्यावर हे तर करावं लागणार आहे ना. तर हे असं चालू होतं आणि तिच्यामध्ये दिवाळी सुरू झाली, दि दिवाळीची सा साफसफाई, कारण की मी कंटिन्यू दीड महिना जशी चालू झालेली ह्या महिन्यामध्ये मागचा फुल महिना भरला, तीस तीस दिवस पूर्ण भरले आणि तीस दिवस पूर्ण भरले आणि तीस दिवस पूर्ण भरले आणि नंतर दीड महिना दिवाळीचं सीझन चालू होणार होतं ना, तर मग त्याचं माल वगैरे बनवायचं काम चाललेलं होतं बायकांचं. तर मग सरांनी काही सुट्ट्या दिल्या नाही आणि असंही तब्येत वगैरे कशी असो आपली, तर सर काही सुट्टी देतच नाही अजिबात.
तर त्याच कारणामुळे ना सारखं काही पण हे केलं की टाक घरात, काही पण काही झालं की टाक घरात, आणि सारखं कंटिन्यू नऊ साडेनऊ दहा, नऊ साडेनऊ दहा, नऊ साडेनऊ आठ साडेआठ नऊ साडेआठ नऊ असा वेळ व्हायचा ना. आणि लोड भरपूर असल्या कारणामुळे ना मला एवढा त्रास व्हायचा की जणू घरात ग्लासही उचलावं असं वाटत नव्हतं. पण आता काय करणार, जॉईनिंग केलं म्हटल्यावर कंप्लीट तर करावं लागेल. तरी त्यांना मग दिवाळीचं आता काम वगैरे संपलं, म्हटलं चला आता दोन चार दिवस सुट्ट्या वगैरे घेऊ आणि थोडंफार घराकडे लक्ष देऊ आणि आपल्या स्वतःकडे पण लक्ष देऊ. पण आता काय करणार, दि दिवाळीची कामं, दिवाळी दोन दिवस बाकी होती, तर तेव्हा मी थोडं साफसफाईचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण मी लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही पण तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझी घाई गडबडीमध्ये साफसफाई कशी झाली ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि व्लॉग मी खूप एवढा लेट एडिट करत आहे ना, कारण की मला दिवसभरच काम जात आहे. घरातलं काम नाही होत तर फराळ पाण्याचं काम, फराळ पाणी नाही होत तर लगेच संध्याकाळचं काम, संध्याकाळचं काम नाही होत तर आरामाचं टाईम, आराम नाही होत तर लगेच. आणि जसं मी जॉब जॉईनिंग केलं आहे ना दोन ते तीन महिन्यापासून माझं चॅनल एवढं डाऊन झालेलं आहे. जेवढा मी वॉच टायमिंग काउंट केला होता का किती तीन हजार आठशे वॉच टायमिंग काउंट केला होता, तर ज ते तीन महिन्यामध्ये डायरेक्ट माझा आठशे वॉच टायमिंग कट झाला, आठशे डायरेक्ट आता तीनच हजार बाकी आहे. मी तीन हजारवरती माझं चॅनल हाफ म्हणून केलं होतं, तर आता नेमकं काय होईल आणि काय नाही केस मला काही कळतच नाही आहे. तर आता ना तुमच्यासोबत माझ्याकडून जसं होईल तसं मी चॅनलवर काम करायचा प्रयत्न करेल आणि तुम्ही पण मला व्हिडिओंना सपोर्ट करा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि इथं ना काल घाईघाईमध्ये कपडे काढून आणले होते ना, तर ते थोडेफार आंबटोले बा बाकी होते. तर आता मी घड्या वगैरे करायला लागली होती ना, तर घड्या करायला लागली होती तर तिथे ना आपलं हे नाही का घड्या करायला लागली तर ते तुम्हाला थंडी वगैरे लागत होती हाताला. तर म्हटलं चला हे कपडे असे ठेवूस तर उन्हात वगैरे टाकू, कारण की घरामध्ये जर ठेवले ना तर कुबट वगैरे वास येतो, पूर्ण असं हे होतं. त्यासाठी म्हटलं मग आता थोडं थोडं करून सगळे कपडे उन्हात टाकू, जेणेकरून ते असं आपल्याला हे होईल, म्हणजे उन्हात टाकले की लोक पण चांगलं राहील, नाही तर कुबट वास वगैरे येईल ना, तर खूप असं घरामध्ये हे होणार. तर म्हटलं चला आता ब्लॉग वगैरे पण एडिट करून घेते, कारण की जॉब जर जॉईनिंग चालू केला आणि जर कामं जर तशीच पडली आणि व्हिडिओमध्ये पण स्टोरेज भरपूर होतो ना, तर बाकीचं शूट वगैरे करायला खूप प्रॉब्लेम होतो. तरी तर माझ्या फोनमध्ये एवढं स्टोरेज होतं ना, तर मी काहीच जास्त प्रकार काही शूट केलेले नाही आहे. म्हटलं पहिलेच आपलं भरपूर असं पेंडिंग पडलेले. रक्षाबंधनच्या वेळेला पण मुलाची तब्येत खूप अशी खराब होते, मुलाची तब्येत एवढी जाम होती ना की बघायचं काम नाही. तर त्याचा पण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करायला विसरलेली आहे, कारण की एडिटिंग करायला मला वेळच नव्हतं. तर मग कसं करणार, काय करणार, त्याच्यामध्ये परत माझं जॉब चालू, कारण की वे एडिटिंग करायला लागले ना एक ते दीड तास लागत राहतो, एक ते दीड तास लागत राहतो. आणि एडिटिंग करायला बसले म्हणजे त्यालाच प्रॉपर व्हॉइस ओव्हर करायचा, पूर्ण एडिटिंग करायची, त्याच्यानंतर ते व्यवस्थित पूर्ण त्याचं व्यवस्थित झालं की नाही झालं सर्व बघायचं. तर एडिटिंग करणं काही हे नाही आहे आणि ती परफेक्टली झाली किंवा तिला पोस्टिंग पण व्यवस्थित करावं लागतं, त्याचा टाईम वगैरे शेड्यूल लावून द्यावं लागतो. थोडंफार मला माय माहिती आहे, पण आत आजकाल आता थोडंफार कसं चालू आहे, सारखं दोन तीन ई एम आयचे हप्ते आहे ते भरायचे आहे आणि ते पण अडीअडचणीमुळेच काढलेले होते. तर तुम्हाला हे कारण जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की आमचा जो प्रॉब्लेम तुमच्यासोबत शेअर करेल. सजेस्ट करा की नेमकं आम्ही काय करायला पाहिजे आणि काय नाही.
आणि नेक्स्ट टाइम पण आम.
ठीक आहे. तर मागच्या वेळेस भरपूर असं आम्ही लोड म्हणजे मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं असं काही घडेल म्हणून, पण जे नाही व्हायचं ते घडलं. पण त्याच्यापासून आम्ही काहीतरी शिकलो की नाही गड्या, कोणत्याही गोष्टी नियोजनानुसार केल्या ना तर ते चांगल्यासाठी राहतात, बरोबर आहे. नियो नियो नियोजन करून जर काही गोष्टी केल्या ना तर त्या आपल्या फायद्यासाठी पडतात आणि नियोजन जर नाही केलं ना तर आपल्याला गड्ड्यामध्ये गेल्याशिवाय आपण हे नाही होत. तर आणि कोणाचं म्हणजे सांगून कोणत्याही गोष्टी सांगून नसतं होत आणि ज्या गोष्टी सांगून नाही होत ना त्या माणसाला एकदम सबक शिकवता किंवा माणसाला असं म्हणजे स्ट्रॉंग बनवता, नाही इकडे इथून पुढं हुशार राहायचं, असं राहायचं, बरोबर आहे. आणि तुम्ही बघू शकता आज इथे पण किती सारे कपडे असे निघालेले आहे. एक वणी ही भरली, एक एक लाईन ही भरलेली आहे आणि सर्व पिल्लूचे आणि पिल्लूच्या पप्पांचे, कदाचित माझं एखाद दोन कपडे असतील आणि एवढे सारे टोपलं भर भांडे. तर असा गेला माझा आजचा दिवस, सकाळचे धुणं भांडे. आणि आज भाऊबीज होती, तर भाऊबीज निमित्त मी ही रांगोळी काढलेली आहे. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज मी स्वयंपाकला पण मस्त काही बनव खीर बनवणार आहे, तांदळाचीच खीर बनवणार आहे. आणि हे असं साखर गरम करून कोणत्या खीरमध्ये टाकतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर तिथे वाटीभर साखर घेतलेली आहे आणि एक जे काही तेल तडका करायचं असतं ना कढई, तर ती कढई घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साखर टाकलेली तिच्यामध्ये. तर ही ही साखर बिना पाणी टाकता विरघळवायची, म्हणजे नुसते गरम करायची आहे. आणि नंतर हिच्या हे गरम वगैरे झालं ना तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि तडका मी बरोबर मारला का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. हाईप करायचं ऑप्शन तुम्हाला माहिती आहे ना, ज्या ठिकाणी आपण कमेंट्स वगैरे करतो बघा त्या ठिकाणी टॅ टॅप करायचं आणि हाईप करायचं, जेणेकरून व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी सपोर्ट होतो.
ह्या वर्षीची भाऊबीज आमची कशी गेली मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका आणि व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटन पण प्रेस करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.